नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला सविस्तर देण्याचा प्रयत्न करेल. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, केंद्रीय मंत्रिमंडळाने अलीकडेच व्हीनस ऑर्बिटर मिशनसाठी मंजूर केलेला एकूण आर्थिक परिव्यय किती आहे? तर याचं उत्तर आहे ए, बाराशे छत्तीस कोटी रुपये. भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने शुक्र ग्रहाचा अभ्यास करण्यासाठी व्हीनस ऑर्बिटर मिशनला मंजुरी दिली. या मोहिमेचे उद्दिष्ट शुक्राच्या पृष्ठभाग, भूपृष्ठ आणि वातावरणाचा अभ्यास करणे आणि त्यावर सूर्याचा प्रभाव समजून घेणे आहे. एकेकाळी पृथ्वीसारखा असलेला शुक्र ग्रह निर्जन का झाला याबद्दल माहिती मिळवण्यात ही मोहीम मदत करेल. या मोहिमेमुळे प्रमुख वैज्ञानिक प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि शुक्र व पृथ्वी यांच्या उत्क्रांतीबद्दल मौल्यवान अंतर्दृष्टी प्राप्त होईल. इस्रो या अवकाशयानाचा विकास आणि प्रक्षेपण करेल, ज्याचे नियोजन प्रक्षेपण विंडो मार्च दोन हजार अठ्ठावीसमध्ये आहे. प्रकल्पाचा एकूण खर्च रुपये बाराशे छत्तीस कोटी आहे, ज्यामध्ये रुपये आठशे चोवीस कोटी अवकाशयान आणि संबंधित घटकांसाठी तरतूद करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारी गल्फ ऑफ टोंकिन घटना खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे बी, व्हिएतनाम युद्ध. व्हिएतनामसह सामायिक क्षेत्र असलेल्या टोंकिनच्या उत्तरेकडील आखातीमध्ये चीनने अधिकृतपणे नवीन प्रादेशिक दावे उघड केले आहेत. चंद्रकोर आकाराचे आखात दक्षिण चीन समुद्रात स्थित असून व्हिएतनामचा वायव्य किनारा, चीनचा गुआंगशी झुआंग स्वायत्त प्रदेश आणि लिझौ द्वीपकल्प आणि हैनान बेट यांच्या सीमेवर आहेत. चीनी भाषेत बिबू गल्फ आणि व्हिएतनामीमध्ये बॅक बो गल्फ म्हणून ओळखले जाते. हे आखात दक्षिण चीन समुद्र आणि हैनान सामुद्रधुनीला जोडते. उल्लेखनीय म्हणजे व्हिएतनाम युद्धादरम्यान एकोणीसशे चौसष्टच्या टोंकिनच्या खाडीच्या घटनेमुळे टोंकिनच्या आखाताला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, अलीकडेच कोणत्या मंत्रालयाने जनऔषधी केंद्रांसाठी क्रेडिट सहाय्य कार्यक्रमाचे उद्घाटन केले? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे रसायने आणि खते मंत्रालय.
डॉक्टर मनसुख मांडविया, रसायने आणि खते मंत्री यांनी जन औषधी केंद्रांसाठी क्रेडिट सहाय्य कार्यक्रम सुरू केला आहे, ज्याचे उद्दिष्ट देशभरात नेटवर्क वाढवण्याचे आहे. दोन हजार चौदामध्ये ऐंशी केंद्रांमधून आता अकरा हजारपेक्षा जास्त कार्यरत युनिट्स आहेत. या केंद्रांना दररोज अंदाजे दहा ते बारा लाख लोक भेट देतात आणि स्वस्त दरात औषधे मिळवतात. S I D B I आणि पी एम बी आय यांच्यातील सामंजस्य करारामुळे रुपये पर्यंतचे प्रकल्प कर्ज देण्याचे वचन दिले आहे. स्पर्धात्मक दरांवर दोन लाख लहान उद्योजकांना फायदा होईल आणि केंद्र नेटवर्कचे आधुनिकीकरण होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, अलीकडेच आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर याचं उत्तर आहे मीना चरंदा. दिल्ली विद्यापीठाच्या कालिंदी कॉलेजच्या प्राचार्य मीना चरंदा यांना दोन हजार चोवीसमध्ये शिक्षण आणि समाजसेवेतील त्यांच्या असामान्य योगदानाबद्दल आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्कार मिळाला. तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी इंडिया इंटरनॅशनल सेंटरमध्ये तिला हा सन्मान प्रदान करण्यात आला. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, सांझी क्राफ्टला नुकताच जी I tag मिळाला आहे, तो कोणत्या राज्याचा आहे? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ए, उत्तर प्रदेश राज्याचा. सर्वाधिक भौगोलिक संकेत प्रमाणित उत्पादनांसह उत्तर प्रदेश भारतामध्ये आघाडीवर आहे. आता पंधरा नवीन वस्तू जोडल्यानंतर एकूण एकोणसत्तर, तामिळनाडूच्या अठ्ठावन्नला मागे टाकून उत्तर प्रदेश भारतामध्ये आघाडीवर आहे. सोळाव्या शतकात उत्तर प्रदेशातील मथुरा येथे उगम पावलेली सांझी कला क्लिष्ट रचना आणि आध्यात्मिक महत्त्व यासाठी प्रसिद्ध आहे. सांझी माता देवीशी संबंधित या हस्तकलेमध्ये वैश्विक रूपांतर तयार केलेल्या मातीच्या प्रतिमांचा समावेश आहे. हे कृष्ण मंदिराभोवती उगम पावले आणि आता देशभरात प्रचलित आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहा, Indo Pacific Economic Framework for प्रॉस्पेरिटीद्वारे जून दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशात क्लीन इकॉनॉमी इन्व्हेस्टर फोरम आयोजित केले जाईल? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे A, Singapore. Indo Pacific Economic Framework for Prosperity Clean Economy Investor Forum जून दोन हजार चोवीसमध्ये सिंगापूरमध्ये शाश्वत पायाभूत सुविधा, हवामान तंत्रज्ञान आणि नवीनीकरण ऊर्जा प्रकल्पांसाठी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी आयोजित केले जाईल. ईव्ही आणि सौर ऊर्जा पायाभूत सुविधांमध्ये भारतीय गुंतवणूक प्रकल्प प्रदर्शित करण्यासाठी टेक कंपन्या आणि स्टार्टअपना आमंत्रित केले आहे. मे दोन हजार बावीसमध्ये सुरू करण्यात आलेल्या I P E F हा अमेरिकेच्या नेतृत्वाखालील उपक्रम आहे, ज्यामध्ये इंडो पॅसिफिक प्रदेशात आर्थिक भागीदारी, समानता आणि स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी चौदा देशांचा समावेश आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात, नुकतीच बातम्यांमध्ये दिसणारी पहारिया जमात प्रामुख्याने कोणती भाषा बोलते? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे बी, माल्टो भाषा. याचं आपण थोडं सविस्तर पाहूया. झारखंडमधील पहारिया जमातीचे उद्दिष्ट आहे की समुदायाच्या नेतृत्वाखालील बँकांमध्ये मूळ जाती जमा करून बीज स्वातंत्र्य मिळवणे. पहारवरून व्युत्पन्न म्हणजे टेकड्या. ते झारखंड, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि ओडिशामध्ये राहतात. त्यांच्या उपजीविकेत झूमशेतीचा समावेश होतो. मल आणि शौर्या पहारियांमध्ये विभागलेले पहारिया जमातीचे लोक प्रामुख्याने माल्टो बोलतात. माईत आणि मासारख्या घरगुती देवतांची उपासना करणे त्यांचा एक अनोखा धार्मिक देवस्थान आहे. पहारिया भाषा हवेली आणि छत्तीसगढी येथील प्रभाव दर्शवते. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, अलीकडे कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाने हुक्का आणि वॉटर पाईप स्मोकिंगवर राज्य सरकारची बंदी कायम ठेवली आहे? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे डी, कर्नाटक. कर्नाटक उच्च न्यायालयाने हुक्का आणि वॉटर पाईप स्मोकिंगवर राज्य सरकारची बंदी कायम ठेवली. या बंदीला सिगारेट आणि इतर तंबाखू उत्पादने कायदा आणि कर्नाटक वीज नियमांचे समर्थन आहे. राज्यघटनेच्या कलम सत्तेचाळीसमध्ये सार्वजनिक आरोग्य सुधारण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाने कलम एकोणीस एक जीचा अहवाल देऊन ही बंदी नागरिकांच्या हक्कांवर वाजवी बंधने असल्याचे मानले. हा निर्णय सार्वजनिक आरोग्यविषयक चिंता आणि वैयक्तिक स्वातंत्र्य यांच्यातील समतोल अधोरेखित करतो. त्यानंतर पुढे जाऊया प्रश्न क्रमांक नऊ, अलीकडेच कोणत्या संस्थेने भारतातील सर्वात हलके बुलेट प्रूफ जॅकेट विकसित केले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे डी आर डी ओ संस्था. याला आपण थोडं सविस्तर पाहूया. संरक्षण संशोधन आणि विकास संघटना डी आर डी ओने बी I S दारुगोळ्याच्या पातळी सहाच्या धोक्याचा सामना करण्यासाठी डिझाईन केलेले देशातील सर्वात हलके बुलेट प्रूफ जॅकेट तयार करून एक मैलाचा दगड गाठला आहे.
टी बी आर एल चंदीगड येथे अलीकडेच चाचणी केली. त्यात सुधारित संरक्षणासाठी नवीन साहित्य आणि प्रक्रिया समाविष्ट केल्या. Front hard armour panel polymer बॅकिंगसह monolithic ceramic प्लेटचा वापर करते. संरक्षण मंत्रालयाने पुष्टी केल्यानंतर मोहिमेदरम्यान ऑपरेटिव्हसाठी टिकाऊपणा आणि आराम दोन्ही प्रदान करते. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न क्रमांक दहा, अलीकडेच एन पी सी आयने यू पी आयसारख्या इन्स्टंट पेमेंट सेवांसाठी कोणत्या आफ्रिकन देशासोबत करार केला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे नामिबिया देश. याचं आपण थोडं सविस्तर उत्तर पाहूया. भारताच्या यू पी आय तंत्रज्ञानाचा आणि अनुभवांचा फायदा घेऊन नामिबियासाठी यू पी आयसारखी झटपट पेमेंट प्रणाली विकसित करण्यासाठी एन पी सी आयच्या परदेशातील शाखांनी बँक ऑफ नामिबियासोबत करार केला आहे. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पेमेंट नेटवर्कसह प्रवेशयोग्यता, परवडणारीता आणि कनेक्टिव्हिटी वाढवणे, नामिबियाच्या आर्थिक परिसंस्थेचे आधुनिकीकरण करणे हे सहयोगाचे उद्दिष्ट आहे. पेमेंट प्रणाली हे इंटरऑपरेबिलिटीवर देखील भर देते, जो नामिबियामध्ये आर्थिक समावेश आणि डिजिटल व्यवहार सुधारण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल दर्शवते. तर मित्रांनो, हे होते आपले आजचे असे महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांना आपण थोडक्यात सविस्तर त्याची उत्तरे जाणून घेतली आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.